महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर दोन दुचाकीच्या भीषण अपघात, एक ठार तीन जखमी. नानाचा मळा परिसरातील दुर्दैवी घटना. सातपूर परिसरातील हॉटेल शौर्यवाडा ते पाटील पार्क या मार्गावर दोन दुचाकीच्या झालेल्या भीषण अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला असून तिघे गंभीर जखमी झाले. ही दुर्घटना बावीस नोव्हेंबर रोजी दुपारी सुमारे चारच्या सुमारास घडली. प्राथमिक माहितीनुसार मृत व्यक्ती सातपूर अंबड लिंक रोडवरील एका स्टील दुकानाचे व्यावसायिक असल्याचे समोर आले. या अपघातात सहभागी झालेल्या दुचाक्यांमध्ये एम एच पंधरा जे वाय चोवीस शहात्तर व एम एच ए एच एकोणसत्तर त्र्याण्णव ॲक्टिवा यांचा समावेश आहे. दोन्ही दुचाकी भरधाव वेगाने प्रवेश करत असताना प्रवास करत असताना समोरासमोर जोरदार धडक झाली. धडकेची तीव्रता इतकी मोठी होती की दोन्ही वाहनांवर रस्त्यांवर दूर फेकले गेले. जखमींना तातडीने साईनाथ हॉस्पिटल अशोकनगर येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले असून त्यापैकी काहींची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळते. सातपूर अंबड लिंक रोडवरील खड्ड्यांमुळे वाहनधारक या पर्यायी मार्गाचा मोठ्या प्रमाणावर वापर करतात. त्यामुळे या मार्गावर सतत वाहतूक आणि वेगवान वाहनांची गर्दी निर्माण होते. या पार्श्वभूमीवर परिसरातील नागरिकांनी अपघात टाळण्यासाठी या ठिकाणी गतिरोधक बसवण्याची मागणी प्रशासनाकडे केली आहे. या अपघातामुळे सातपूर परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून वाहतूक नियमांचे काटेकोर पालन व रस्ते दुरुस्तीची तातडीने गरज पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर.
स्पीड ब्रेकरची खूप जास्त गरज आहे.
या ठिकाणी आत्ता किती आत्ता साडेचारच्या दरम्यान या ठिकाणी आता दोन बाईकवाले एकमेकांना ठोकले.
या-
दोघं जण ठोकल्यामुळं दोघं अनकॉन्शियस होते. त्याच्यातला एक जण जागेच ऑन the spot गेला, एक जण जाणार होता, त्याला छातीला पंपिंग केल्यामुळे त्याने रक्ताची गुळणी खे- फेकल्यामुळे तो वाचला. त्याला साईनाथ हॉस्पिटलला शिफ्ट केलेले आहे. त्याच्या अजून दोन जण होते, त्यांना पण लागलेले आहे. असे एकूण चार जण होते. तीन जण साईनाथ हॉस्पिटलला शिफ्ट केले आणि एक जागेवर ऑन the spot गेलेला आहे. या पॉइंटला
आणि महानगरपालिकेला सांगण्याचं काम आहे का या स्पीड ब्रेकरला खूप जास्त जरूरत गरज आहे.
या या ठिकाणी गतिरोधक टाकणं अत्यंत अति आवश्यक आहे.
महानगरपालिकेला सांगण्याचं काम आहे का स्पीड ब्रेकरची खूप जास्त जरूरत आहे. रोडला खूप अतिवाहन जोरात चालत्या.
कोणता स्पॉट, कोणता एरिया आहे, काय सांगणार?
हा नानाचा मळा हॉटेल तो रोड आहे.
अ, किती वेळापूर्वी अपघात झाला?
हा एक अर्धा तास झाला, साडेचार वाजता.
अर्ध्या तासात.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.